ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सहकारी संस्थांमुळे देशाची आर्थिक व सामाजिक प्रगती: युवा नेते उत्तम पाटील. बोरगाव कृषी संघात सहकार सप्ताह कार्यक्रम. सहकार तत्वाचे महत्त्व, त्याबद्दल लोकांच्या जनजागृती करण्यासाठी नोव्हेंबर 14 ते 20 अखेर सहकार सप्ताहाचं आयोजन करण्यात येत असतं. संपूर्ण देशभरात हा सहकार सप्ताह साजरा करण्यात येत असतो. सहकारी संस्थांमुळे देशाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती होत असते. विशेष म्हणजे ग्रामीण भागात सहकार संस्था अनेक कार्य हाती घेऊन विकास साधण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा या सहकारी संस्थांना प्रेरणा देण्यासाठीच हा सहकार सप्ताहाचं आयोजन करण्यात येत असतं, असं मत बोरगाव कृषी संघाचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले.
बोरगाव येथे प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ व श्री अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या सहकारी संस्थांमध्ये सहकार सप्ताह साजरा करण्यात आला. अरिहंतचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी सहकार ध्वजारोहण केलं. अभिनंदन पाटील, उपाध्यक्ष सुमित रोट्ट, सुभाष शेट्टी, राजू मगदुम, जयपाल नागावे, पिरगोंडा पाटील, अभयकुमार करोले, भुजगोंडा पाटील, जंबू मळवाडे, शिवानंद राजमाने, बाबासाहेब अपराज, अरिहंतचे CEO Ashok Bankapure, कृषी संघाचे संचालक प्रदीप माळी, राजू ऐतमाळे, राजेंद्र पाटील, दर्शन पाटील, सुरेश बंकापुरे, राजू गजरे, अशोक माळी, संस्थेचे CEO Raosaheb Chougule, Rakesh फिरकन्नावर व इतर मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगण्णा, बोरगाव.